राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
संपूर्ण महाराष्ट्रभर प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या दर्जेदार सिनेमांच्या मालिकेत अजून एक हृदयस्पर्शी चित्रपटाची भर पडते. नात्यांचे गुंतागुंतींच्या रंग उलगडणारा, विविध भावनांना स्पर्श करणारा आणि नात्यांच्या शोधात असलेल्या प्रत्येकाच्या मनाला भिडणारा मुक्ता आर्ट्स निर्मित आणि लोकेश गुप्ते दिग्दर्शित अमायरा या चित्रपटाचं ट्रेलर प्रदर्शित झाला. या ट्रेलरमध्ये नात्यांतील प्रेम, दुरावा, समज गैरसमज आणि एकमेकांना समजून घेण्याचा संघर्ष अतिशय प्रभावीपणे दाखवण्यात आला आहे. त्याचबरोबर अमायराच्या आयुष्यातील काही कठीण निर्णयांचं क्षण सुद्धा आपण पाहू शकतो. अमायरा केवळ एक कथा नाही, तर अनेकांच्या आयुष्यातील वास्तवाचा आरसा वाटतोय. ट्रेलर शेवटी एक विचार देऊन जातो, कधी नातं शोधावं लागतं आणि कधी स्वतःला, जो मनात खोलवर घर करतो. चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय लोकेश गुप्ते यांनी, तर मुक्ता आर्ट्सने निर्मिती केली आहे. एव्हीके एंटरटेनमेंट आणि महलसा एंटरटेनमेंटच्या अंतर्गत हा सिनेमा बनलाय. चित्रपटात अजिंक्य देव, राजेश्वरी सचदेव, पूजा सावंत, सई गोडबोले यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या सगळ्यांनी चित्रपटात साकारलेली भावस्पर्शी पात्र ही प्रत्येक प्रेक्षकाला स्वतःची वाटू शकतात, एवढा या कथानकात गहिरा भावनिक प्रवास आहे. चित्रपटाचं संगीत, पार्श्वसंगीत व छायाचित्रण हे देखील या चित्रपटाच्या आत्म्यातील महत्त्वाचे पैलू आहेत. नात्यांमधला सूक्ष्म भावना, गैरसमज, आत्मीयता आणि शोध यांचं सुरेख चित्रण म्हणजेच अमायरा. अमायरा या सिनेमाचं दिग्दर्शक लोकेश गुप्ते आहेत, तर लेखक मिहीर राजदा आहेत. तसेच राहुल पुरी, स्वाती खोपकर, सुरेश गोविंदराय पै निर्माते आहेत. तसेच सहनिर्माते निनाद नंदकुमार बत्तीन आणि तबरेज पटेल हे आहेत. अमायरा हा सिनेमा तेवीस मे दोन हजार पंचवीसला सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. Rashtrapratham news.